नमस्कार, मी मयुरेश कडव, ekmat newsच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपलं स्वागत. badlapur निवडणुकीची जोरदार रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 13 मधून भाजपच्या तिकिटावर सूरज मुठे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर प्रभाग क्रमांक 12 मधून त्यांच्या सौभाग्यवती संध्या मुठे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सूरजजी, आपलं या मुलाखतीमध्ये स्वागत.
नमस्कार.
काय सांगाल, तुम्ही आधी सुद्धा निवडणूक लढवली आणि विजयी झालेला आहात, नगरसेवक राहिलेला आहात. आता दुसऱ्यांदा पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरं जात आहेत. आपण सगळ्यात आधी आपल्या प्रभागामध्ये काय कामं केलीत त्याबद्दल सांगाल.
सुरुवातीला जेव्हा मी 2015 साली निवडणूक लढवली, निवडणूक लढवल्यानंतर मी नगरसेवक झालो, निवडून आलो. ॲक्च्युली नगरसेवक होणं हे म्हणजे काय बोलतात त्याला सोपं आहे, पण नगरसेवक झाल्यानंतर जी कामं करायची असतात ती फार एक
कामं आव्हानात्मक असेल.
आव्हानात्मक विषय असतो तो. कारण ते नगरसेवक बरेच जण जातात पण त्यांना ते पुढे काम करता येत नाही. 2015 साली जेव्हा मी निवडणूक लढवली, नगरसेवक झालो, मी माझ्या पूर्ण प्रभागाचा सर्वे केला, जाऊन फिरलो, तेव्हा असा विषय होता 2015 नंतर 15च्या वेळी का सगळंच काम करायचं होतं, अशी एकही काम नव्हतं का ते झालेलं होतं.
अच्छा.
मग तेव्हा मी ठरवलं का बाबा ही पूर्ण कामं आपण जर करू शकलो नाही तर आपली पुढची 2020ची निवडणूक लढवायची नाही. हे एक मनात एक निश्चय केला आणि त्या हिशोबाने मी कामाला लागलो. आणि बरेचसे आव्हान होते, कारण विरोधी पक्षात बसलो होतो आम्ही. आणि पण एक मनात एक निश्चय केला होता का आपल्याला काम करायचं आहे, भले कसं पण करायचं पण करायचं आहे. कारण जनतेने जो विश्वास दाखवला होता आपल्यावरती, माझ्यावरती जो विश्वास दाखवला होता त्याला कुठेतरी तो विश्वास तुटला पाहिजे नाही, असं एक मनात निश्चय केला होता. आणि सुरुवातीला आम्ही एक दोन मिटिंगी झाल्या, आमच्या प्रभागात एकही एकदम कमी ठराव पडायचे, म्हणजे एकच ठराव पडायचा समजून जा. त्याच्यानंतर आम्ही एक ग्रुप करून पूर्णपणे आम्ही एक नगरपालिके सभागृहात लढा दिला आणि त्या लढ्यामध्ये आम्ही हा विरोधक असल्यामुळे आणि नवीन असल्यामुळे आम्हाला विचारलं जात नव्हतं.
पण विरोधक असल्यामुळे नुकसान होत होतं.
पण त्याच्यामुळे मग कुठेतरी आम्ही पण इथले स्थानिक आहेत आणि कुठेतरी आगरी रक्त कुठेतरी उसळलं, त्या हिशोबाने आम्ही पूर्णपणे लढा दिला आणि त्या लढ्यामध्ये मी विजयी झालो. आणि आज 100% कामं आज वार्ड क्रमांक 26मध्ये आपण पूर्ण केली. त्याच्यानंतर 2020च्या नंतर इलेक्शन लागले नाही, त्याच्यामुळे त्याच्यानंतर ते 2020पासून प्रशासक बसला, त्यामुळे बऱ्याचशा कामं आम्हाला करताना आली. कोरोनासारखं संकट आलं, त्या कोरोनासारख्या संकटामध्ये नगरपालिकेकडे पूर्ण जे पैसे होते ते पूर्णपणे कोरोनामध्येच गेले, त्यामुळे काही विकास कामं झाली नाही. आणि आज 2025पर्यंत विकास कामं मिळाली नाही आणि ते लोकांना असं वाटत होतं की आम्ही अजून नगरसेवक आहेत, पण आम्ही नगरसेवक नसताना सुद्धा आम्ही जे आतापर्यंत काम केलंय ते पण उल्लेखनीय आहे.
हा.
आणि आता 2025ला तर निवडणूक लढवतोय, ते पूर्णपणे आम्ही जे मागचं आमचं नुकसान झालं आहे 2020पासून 25पर्यंत 5 वर्षाचं नुकसान झालं आहे, ते आम्ही पूर्णपणे भरून काढू, 10 पटीने भरून काढू, हे निश्चित आम्हाला तुम्हाला एक सांगतो.
बरं, आता कोणती विकास कामं करण्याला तुमचं प्राधान्य असणार आहे आता?
आता मेन म्हणजे गावदेवी तलाव. गावदेवी तलाव आम्ही म्हणजे आम्हाला ना भूतो ना भविष्य असं करायचं आहे. म्हणजे आपल्याला तिथे बोटिंगची व्यवस्था करायचं आहे, एक लेझर शो आपल्याला तिथे करायचं आहे आणि पूर्णपणे आपल्याला सुशोभीकरण असं करायचं आहे का पूर्ण ठाणे जिल्ह्यात असं तलाव नसेल असं आपल्याला तो तलाव बनवायचा आहे.
मग यासाठी खर्चाची तरतूद वगैरे आपण यामध्ये आमदारांचं सहकार्य वगैरे घ्याल याच्यामध्ये?
हा, आमदारांचं सहकार्य आहेच, कपिल पाटील साहेबांचं सहकार्य आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचं आपण सहकार्य घेऊ आणि नगरपालिका आता आमचे जे आम्हाला जो निधी मिळतो किंवा आमचा जो अधिकार आहे तो आम्ही जास्तीत जास्त मिळवण्याचा प्रयत्न करूच.
सूरजजी, आताची निवडणूक जर आपण पाहिली, मधला 5 वर्षाचा काळ गेलेला आहे. आपण आधी नगरसेवक राहिलेला आहात, पण प्रभाग रचना सुद्धा बदललेली आहे.
बरोबर.
आता 2 प्रभाग, 2 वॉर्ड एकत्र आलेले आहेत. एकीकडे तुमची मिसेस सुद्धा निवडणूक लढवतीये, तुम्ही सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात. तर हे आव्हान तुम्ही कसं पेलताय? म्हणजे 2-2 वॉर्ड तुम्ही एकत्रितपणे लढताय.
कसं आहे माहिती आहे का, 2015च्या आधी आमच्या कुळगाव परिसराला विकास हा माहितीच नव्हता. तो विकास हा सूरज मुठेंनी दाखवलेला आहे. कारण 2015च्या आधी तिथले रस्ते पण नव्हते, रस्ते म्हणजे रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती होती. आमच्या कुळगाव badlapur कुळगाव हा मेन गाव आहे, आमची गावदेवी ही मेन देवी आहे, पूर्ण badlapur ची देवी आहे.
हां, बरोबर. बरोबर. देवी आहे.
त्या गावाला सुद्धा कमान नव्हती,
हं.
ती कमान पण मी उभी केली. त्याच्यानंतर जे काही रस्ते होते, तुम्ही गावदेवी मंदिर ते रेल्वे स्टेशनचा जो रस्ता होता त्या रस्त्याची परिस्थिती तुम्ही बघितली असेल 2015च्या आधी, ती काय परिस्थिती, तो रस्ता सिमेंटचा झाला आहे, तो आमदारांच्या मार्फत आम्ही तिथे सर्वात पहिले केला.
हं.
गांधी चौक ते मच्छी मार्केटचा जो रस्ता आहे तो रस्ता आम्ही केला. गावदेवीचा डीपी रोड आहे, म्हणजे मच्छी मार्केटपासून तो ओप इंडिया कंपनीपर्यंत, तिथे रात्री चोर चोरी केल्यानंतर तिथे लपायला यायचे, एखादी महिला तिथे रात्री जाऊ शकत नव्हती, पावसाळ्यामध्ये डोफाभर चिखल असायचं तिथे.
हं.
तो रस्ता आम्ही एक 8 वर्षापूर्वी केला. म्हणजे लोकांची इथं आज रस्ते होतात तर ते रस्ते आम्ही 8 वर्षापूर्वी केलेले आहेत तिथे.
हं, हं.
आपला गावदेवी मंदिर जो आहे तिथे 8च्या नंतर आपली एक महिला जाऊ शकत नव्हती.
हं.
गावदेवी तलाव आहे तिथे सर्व दारू पिणारे सगळे चोर वगैरे येऊन तिथे बसायचे, त्यामुळे महिलेला फिरण्याला कुठेतरी प्रॉब्लेम व्हायचा. 8च्या नंतर महिला तिथे जाऊ शकत नव्हती, लाईट नव्हती, काही नव्हता, पूर्णपणे अंधार असायचा.
हं.
तो पूर्णपणे तो जो जो तलाव परिसर आहे, गावदेवी परिसर, हा सूरज मुठेने विकसित केलेला आहे. आणि हे सर्व लोकांना माहिती आहे. कुळगावचे जेवढे दोन्ही म्हणजे जुने जुने जे 15 नंबर, 25, 26, 27 या सर्व लोकांना माहिती आहे का हा विकास हा जो इथे आणलेला आहे हा सूरज मुठे आणि राजेश शर्मा यांनी दोघांनी मिळून आणलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला लोकांची पसंती आहे का लोक जनता बोलते का बाबा हा सूरज मुठे इथं आलाय, आम्ही सूरज मुठेला मतदान करणार आहे. त्यामुळे कोणतंच आव्हान आम्हाला वाटत नाही. कारण 26 मध्ये जो मी जुना वार्ड माझा 26 आहे तो आता 12 झालेला आहे. तिथे मला प्रचारही सुद्धा करत नाहीये, कारण लोक सुद्धा जनता सुद्धा आम्ही घरात गेलो कोणत्या ना ते बोलतात तुम्ही तिकडे लक्ष द्या, इथे आम्ही तुम्हाला भरभरून मतं देऊ, कारण तुम्ही जे आमच्यासाठी केलेलं आहे ते कधी आम्ही विसरणार नाही. त्यामुळे मला एकदम त्रास कमी होतो, मी पूर्णपणे लक्ष तिकडे देतोय. कुठे 13 नंबर पॅनलमध्ये. आणि 13 नंबर पॅनलमध्ये अशी परिस्थिती आहे का लोक स्वतःहून आपला माझं स्वागत करते का बाबा तुम्हाला आम्हाला मतदान करायचं आहे आणि तुम्हाला आम्हाला आमच्या इथला नगरसेवक करायचं आहे. कारण जे मागचं काम केलेलं आहे 2015 ते 20 मध्ये जो काम केलेलं आहे ना तो फायदा आपल्याला मिळतो.
त्याचा कुठेतरी फायदा मिळतो.
म्हणजे मोदी साहेबांनी जे गुजरात मॉडेल बनवलं, गुजरातचा विकास बनवला आणि त्याच्यामुळे पूर्ण भारत देशाने त्यांना पूर्ण भारत देशाची हे दिले, भारत देशच त्यांच्या हातामध्ये दिला.
बरोबर.
त्याप्रमाणे आता हे 12 नंबर आणि 13 नंबर इथले जनतेने ठरवलेलं आहे का हा पूर्णपणे प्रभाग सूरज मुठे आणि राजेश शर्मा आणि मयूर मुठे आणि संध्या मुठे यांच्या हातात द्यायचं आहे.
पण तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे, तुम्हाला जनतेचा पाठिंबा आहे. पण आहे एक महत्त्वाचा मुद्दा आहे याच्यामध्ये की तुमच्यासोबत जे काम करणारे होते भाजपसोबत एक कार्यकर्ते तिथले, ते अलीकडे शिवसेनेमध्ये गेले, त्यांनी नाराजी व्यक्त केली, भाषणामध्ये जाहीरपणे सांगितलं की माझ्यावरती अन्याय झाला आणि आता तुमच्या मिसेस समोरच त्यांचंच आव्हान आहे, म्हणजे एकत्रित तुम्ही कधी काळात काम करत होतात, तर हे आव्हान तुम्ही कसं काय पार करणार आहात, त्याच्यासाठी तुमची स्ट्रॅटजी कशी असणार आहे?
नाही, ॲक्च्युली ते माझ्या इथे तिकीट नव्हते मागत, ते दुसऱ्या मतलब ब गटातून तिकीट मागत होते. पण तिथून पक्षाच्या हिशोबाने राजेश शर्मा यांचं पारडं जड होतं, त्यामुळे राजेश शर्मा यांना उमेदवारी मिळाली. आणि त्याच्यानंतर माझ्या मिसेस अ गटामध्ये आहे. अ गटामध्ये माझ्या विरोधात कोण उमेदवार मिळत नव्हता, कारण मी जेवढं काम केलं आहे त्याच्यामुळे लोकांना कुठेतरी हे होतं का सूरज मुठेच्या विरोधात जर उभं राहिलं तर आपण काही निवडून येणार नाही, कारण हे काम बोलत होतं आपल्या तिथे केलेलं लोकांचं काम जे होतं ते बोलत होतं आणि त्याच्यामुळे माझ्या विरोधात उमेदवार मिळत नव्हता. आणि सूरज मुठे जर बिनविरोध झाला तो पूर्णपणे त्याची ताकद 13 मध्ये लावेल आणि तो पूर्णपणे पॅनल तो पूर्णपणे वन साईड जिंकेल. म्हणून कुठेतरी मला इथे अडकून ठेवण्यासाठी हा उमेदवार दिलेला आहे. कुठेतरी भडकाभडकीचं त्याला राजकीय त्याला जरा काही लोकांनी भडकवलं आहे आणि त्याला माझ्या विरोधात उभा केलं तिथे, तर कुठच्या म्हणजे कुठेतरी मी इथं अडकून राहावा.
मग आता एक शेवटचा प्रश्न आहे यामध्ये की आता दोन्ही प्रभागांमध्ये तुमचेच उमेदवार आहेत, तर फायनली तुम्हाला काय वाटतंय की किती मताधिक्याने तुमच्या या दोन्ही पॅनलमध्ये सीट लागतील? या आपण दोन्ही प्रभागापुरता बोलूयात.
दोन्ही प्रभागामध्ये आम्ही बहुमताने जिंकू. दोन्ही पॅनल 12 आणि 13 हे आम्ही बहुमताने जिंकू, कारण जनतेवरती आमचा विश्वास आहे आणि जनतेला आमच्यावरती विश्वास आहे.
धन्यवाद, तुम्ही या मुलाखतीमध्ये सहभागी झालात आणि खूप छान चर्चा केली. विकासाचा अजेंडा सांगितला. ते होते सूरज मुठे, जे प्रभाग क्रमांक 13मधून निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या मिसेस सुद्धा प्रभाग क्रमांक 12मधून निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आता त्यांनी आधी केलेली विकास कामं आणि भविष्यात काय अजेंडा असणार आहे हे सविस्तरपणे आपल्याला सांगितलेलं आहे. मतदार राजा आता त्यांना कसा कौल देतो हेच आपल्याला पाहायचं आहे. या मुलाखतीत तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल पुन्हा एकदा आपले मनापासून आभार.